चला, तिथे एक सभा करून मग पुढं. गणेश.
आज आमच्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या संकल्पनेतून आणि आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राची 65 वर्ष, संयुक्त महाराष्ट्राची 65 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने या गौरवशाली महाराष्ट्राच्या इतिहासाला उजाळा देणं, नवीन पिढीला याचा परिचय करून देणं आणि नवीन प्रेरणा या सर्व युवा पिढीत आणि सर्वांच्या नागरिकांच्या मनात उत्पन्न व्हावी या दृष्टिकोनातून ह्या गौरवशाली महाराष्ट्राचा महोत्सव आम्ही साजरा करतोय. त्या निमित्तानं ही रथ कलश यात्रा या ठिकाणी आलेली आहे. दोन कलश आहेत. एक पवित्र जल ज्या ज्या नद्यांचं आहे ते सर्व महाराष्ट्रातल्या पवित्र नद्यांचं जल आणि दुसरं जे गड किल्ले, ऐतिहासिक ठिकाणं आहेत आणि जे काही पुरुषांनी, महापुरुषांनी या महाराष्ट्राच्या जडणघडणीत आपला सिंहाचा वाटा दाखवला, मग त्यात सर्वच महापुरुष आले आणि त्याबरोबरच राज्यात मुख्यमंत्रीपद ज्यांनी भूषवलं त्या सर्वांच्या जन्मस्थळाची मातीसुद्धा, मृदासुद्धा त्या ठिकाणी आम्ही एका कलशमध्ये संकलित केलेली आहे. हे सर्व महाराष्ट्राचा हा एक इतिहास घेऊन हे रथ 1 मेला मुंबईला त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि 1 मेला त्या ठिकाणी 1, 2, 3 आणि 4 असे 4 दिवस सातत्यानं कंटिन्यू त्या ठिकाणी महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यासाठी आमच्या राष्ट्रवादीचे सर्व स्थानिक कार्यकर्ते, आमचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे आणि प्रदेशून खास या ठिकाणी उपस्थित झालेले आमचे आदरणीय सरचिटणीस राज्याचे लतीफभाई तांबोळी असतील, कार्याध्यक्ष जमीलभाई असतील, बाकीचे आमच्या इथले नगरसेवक असतील, अतल नायकवडे, विष्णू माने, दिग्विजय सूर्यवंशी असतील आणि आमच्या महिला अध्यक्षा राधिकाताई असतील, बाकीच्या आमच्या महिला पदाधिकारी असतील, या सर्वांनी त्यात मोठ्या हिरिरीनं सहभाग घेतला. एक अतिउत्साह आज एक कार्यकर्त्यांच्यात संचारलेला दिसतो. हे सगळे महापुरुषांचं आशीर्वाद घेत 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 आम्ही सांगली जिल्ह्याच्या सीमेवर हा रथ पोहोचवणार आहोत आणि तिथनं मग सातारा जिल्ह्याचे लोक त्या ठिकाणी त्या रथाचा स्वीकार करतील आणि तिथनं पुढं साताऱ्याचं याच पद्धतीनं पुढं करत करत हा रथ मुंबईला पोहोचेल.